maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. News15 मराठीच्या बातमीची आमदार अमित देशमुख यांनी घेतली दखल. विधानभवनाकडे पायी निघालेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांचे प्रश्न अधिवेशनात मांडणार. अहमदपूर तालुक्यातील धानोरा येथील एक शेतकरी सहदेव होनाळे हे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर न्याय मागण्यासाठी खांद्यावर नांगर आणि पाठीवर बॅग घेऊन विधानभवनाच्या दिशेनं निघाले असल्याची बातमी नुकतीच News15 मराठी आपल्या वाहिनीनं प्रसिद्ध करताच त्या बातमीची दखल घेत आमदार अमित देशमुख यांनी फोनद्वारे त्या शेतकऱ्याशी संवाद साधला असून त्याचं संपूर्ण म्हणणं ऐकून घेतलं, तसंच निवेदन पाठवण्याची विनंती केली आहे. सध्या सुरू असलेल्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात शेतकऱ्यांचे प्रश्न मांडून ते सोडवून घेण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन देऊन त्यांना तब्येतीची काळजी घेण्याची त्यांनी विनंती केली आहे. पाहूया यावेळी काय म्हणालेत आमदार अमित देशमुख.
बरं, तुमचं काय?
त्यानंतर MIC 3 वर्षापासून पैसे नाहीत.
बरं.
हा, भावांतर योजना.
निवेदन दिलंय का?
हा, दिले दिले.
म्हणजे निवेदनाची प्रत माझ्याकडे पाठवून द्या.
हो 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 हो.
आम्ही पण विधिमंडळामध्ये हा मुद्दा लावून धरू.
हो हो हो.
काळजी घ्या प्रकृतीची.
हो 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 हो.
हा हा.
हो हो.